माझ्या पुढं, माझ्या बारामतीकरांच्या पुढं, माझ्या ह्या लोकसभेपुढं, माझ्या ह्या राज्याच्या पुढं अनेक प्रश्न आहेत. आपण केंद्रामध्ये सत्ता येणार आहे, त्यांच्या विचाराचा खासदार नाही दिला तर कामं होत नाहीत. गेले दहा वर्ष इथं एकाने उठून सांगावं की आपण दिलेल्या खासदारांनी हे केंद्रातलं काम आपल्या शिरसुफळ करता, सिद्धेश्वर निंबोडी करता, पारवडी करता, उंडवडी सुप, उंडवडी कप, सोनवडी सुप किंवा गाडी खेल असेल, कटफळ असेल, ह्या कुठल्या भागाकरता एक काम गेल्या दहा वर्षामध्ये झालं तर मी म्हणेल ते ऐकेन. परंतु सत्ता नसल्यामुळं कामं होत नव्हती. शेवटी मित्रांनो, दहा दहा वर्ष माझ्या भागातल्या लोकांची वाया घालवायची. काळ वेळ कुणाकरता थांबत नाही, तो पुढं जातच असतो, त्याच्यात अनेक घटना घडतच असतात. मग दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जर तुमच्याकडं फक्त राज्याचा निधी येऊन आपलं जर जे अजून महत्त्वाची कामं करायची त्याच्यात एकट्या राज्याचा निधी कमी पडतो, म्हणून केंद्राचा निधी आला पाहिजे.